पुण्यातील हिट अँड रनचं प्रकरण ताजं असतानाच आता मुंबईतील वरळी भागामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका भरधाव बीएमडब्ल्यू कारने एका दुचाकीवरील पती पत्नीला धडक दिली. या धडकेत कार चालकाने महिलेला काही अंतर फरफटत नेलं. अपघातात महिलेचा मृत्यू झालाय. या प्रकरणात मिहीर शहा या तरुणाचा पोलीस शोध घेत आहेत. मिहीर हा शिवसेनेचे उपनेते राजेश शहा यांचा मुलगा असल्याचं आता समोर आलंय. दरम्यान ज्या बारमध्ये मिहीर गेला होता त्या बारची पोलिसांनी चौकशी केली आहे. बारमध्ये येताना मिहीर हा मर्सिडीजमध्ये आला होता, परंतु अपघाताच्या वेळी बीएमडब्ल्यू कार असल्याचं आता समोर आलंय. त्यामुळे या प्रकरणात पोलीस अधिक तपास करतायत. मुंबईतील वरळी भागात रविवारी पहाटे साडेपाचच्या दरम्यान अपघात झाला. एका भरधाव बीएमडब्ल्यू कारने दुचाकीवरील जाणाऱ्या दाम्पत्याला धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की बीएमडब्ल्यू कारने दुचाकीवरील महिलेला शंभर मीटरपर्यंत फरफटत नेलं. दरम्यान या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर पोलिसांनी बीएमडब्ल्यू कार ताब्यात घेतली असून चालकाने पळ काढलाय. या प्रकरणात आता नवी माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपी मिहीर शहा हा शनिवारी रात्री अकराच्या सुमारास जुहू येथील व्हॉइस ग्लोबल तपासा या बारमध्ये त्याच्या मित्रांसोबत पार्टी करण्यासाठी आला होता. मिहीर शहा याचं बिल तब्बल अठरा हजार सातशे तीस इतकं झालं होतं. त्याच्या मित्रांनी हे बिल भरल्याचं आता समोर आलंय. दरम्यान मिहीर बारमध्ये मर्सिडीज कारमध्ये आल्याचं सीसीटीव्हीमधून समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी बारमधील सीसीटीव्ही ताब्यात घेतलाय. मिहीरबाबत बार मालकाने कुठली माहिती दिली आपण ऐकूयात.
जानकारी कुछ मिली है, क्या क्या हुआ?
सर, ध्रुव करके गेस्ट ने बुकिंग किया था, वो हमारे यहाँ पे रेगुलर आता है. सबका आईडी चेक हुआ है, उनके आईडीज अपन ने दे भी दिए हैं, ठीक है. अ, जितना सर हमको आइडिया है, ये ग्यारह बज के आठ मिनट को ये चार लोगों का ग्रुप आया था. वो लोग बैठे थे, वो लोग ने खाना खाया, ड्रिंक किया एंड इलेवन फोर्टीन को बिल पेमेंट ख़त्म कर दिया था एंड
हाँ।
हाँ, इलेवन ट्वेंटी सिक्स को they were out of the premises, ठीक है. जो लड़का मिहिर बोला जा रहा है, उसने ड्रिंक भी नहीं किया है, खाली रेडबुल लिया है, ठीक है. वो डिटेल्स सी सी टी वी में पुलिस भी चेक कर रही है, उनके पास सारी डिटेल्स है और हमारे यहाँ से कोई इसका लेना देना नहीं. ये आ, सर, ये आए थे मर्सिडीज गाड़ी में, एक्सीडेंट हुआ है बी एम डब्ल्यू.
कितने लोग जी।
जब गए भी थे तभी भी मर्सिडीज गाड़ी थी सर. तो हमारे यहाँ से गाड़ी, ड्राइवर, चालक, किसी का कोई संबंध नहीं है.
हे प्रकरण समोर येताच वरळीचे आमदार आदित्य ठाकरे यांनी अपघातातील महिलेच्या पतीची भेट घेतली. त्याचबरोबर या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप होऊ नये अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी देखील या प्रकरणात कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.